ते हो नाखवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा. दावा कोकणची निळी निळी खाडी, दोन्ही तीराला हिरवी हिरवी झाडी. भगवा अबोली फुलांचा ताटवा, गोमू माहेरला जाते हो नाखवा. कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी. उंची माळांची या जवळून मापवा, गोमू माहेरला जाते हो नाखवा. सोडून दे रे खोड्या साऱ्या, शिडात शिड रे अवघड वाऱ्या. जणी धरणीला गलबत टेकवा, गोमू माहेरला जाते हो नाखवा.
हो नाखवा, तिच्या गोव्याला कोकण दाखवा. कोकणची निळी दावा कोकणची निळी निळी खाडी, दोन्ही तीराला हिरवी हिरवी झाडी. भगवा अबोली फुलांचा दाटवा, गोमू माहेरला जाते हो नाखवा. कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी. उंच माळांची जवळून मागवा, गोमू माहेरला जाते हो नाखवा. सोडून दे रे खोड्या साऱ्या, शिरात शिरते अवघड वाऱ्या. जणू धरणीला.
गलबत टेकवा.